नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ म्हणजेच महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड यांच्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यात सविस्तर जाहिरातीबद्दल आपण आताच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर वेगवेगळ्या जाहिरातीबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती घेऊ शकता. तर बघा, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ ज्यालाच आपण एम पी सी बी म्हणजेच महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड असे देखील म्हटलं जाते, यामध्ये त्यांच्या आस्थापनेवरील गट अ, ब आणि क संवर्गातील पदे सरळ सेवेने भरण्यासाठी दिनांक पंधरा आठ दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली जाहिरात व त्यासंबंधीचे शुद्धीपत्रक दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने प्रस्तुत सरळ सेवा भरतीकरिता खालील नमूद संभाव्य रिक्त पदांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक या जाहिरातीद्वारे जाहीर करण्यात येत आहे. संभाव्य रिक्त पदांचा तपशील खालीलप्रमाणे देण्यात आलेला आहे. तर कोणता तपशील आहे, कोणती कोणती पदे असणार आहेत या सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा मित्रांनो. तर यामध्ये पहिलं जे पद आहे ते प्रादेशिक अधिकारी यासाठी दोन जागा आहेत. वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी यासाठी एक जागा आहे. वैज्ञानिक अधिकारीसाठी दोन जागा आहेत. त्यानंतर कनिष्ठ वैज्ञानिक अधिकारी यासाठी चार जागा आहेत. प्रमुख लेखापाल यासाठी तीन जागा आहेत. विधी सहाय्यक यासाठी तीन जागा आहेत. कनिष्ठ लघुलेखक यासाठी चौदा जागा आहेत. कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक यासाठी सोळा जागा आहेत. वरिष्ठ लिपिक यासाठी दहा जागा आहेत. प्रयोगशाळा सहाय्यक यासाठी तीन जागा आहेत आणि कनिष्ठ लिपिक टंकलेखक यासाठी सहा जागा आहेत. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक आहे एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस. अर्ज करायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो आणि याची शेवटची तारीख आहे एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रात्री बारा वाजेपर्यंत. तुम्ही या महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाच्या म्हणजेच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वेगवेगळ्या पदासाठी निघालेल्या जाहिरातीसाठी अर्ज करू शकता. ही जी परीक्षा आहे I B P S company घेत आहे मित्रांनो. I B P S company मार्फत तुमची परीक्षा घेतली जाणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी इच्छुक उमेदवारांनी I B P S online dot I B P S dot in slash M P C B October तेवीस स्लॅश या लिंकवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. तर यामध्ये खाली पहा, या सर्वच पदांसाठी सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी असणार आहे. सर्व पदांसाठी पात्रता कशा प्रकारची देण्यात आलेली आहे, फीस किती असणार आहे, या सर्व गोष्टीची माहिती पाहूया. या ठिकाणी शेवटचं जे पद आहे अकरा नंबरचं ज्युनियर क्लर्क टायपिस्ट म्हणजेच कनिष्ठ लिपिक टंकलेखक, या पदासाठी पात्रता काय सांगण्यात आलेली आहे. या ठिकाणी त्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे ते या ठिकाणी अर्ज करू शकतात. कनिष्ठ लिपिक या पदासाठी कुठल्याही शाखेतून ज्यांची पदवी झालेली आहे असे विद्यार्थी या ठिकाणी कनिष्ठ लिपिक या पदासाठी अर्ज करू शकतात. त्यासोबतच तुमच्याकडे टायपिंग थर्टी इंग्लिश किंवा मराठी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही कनिष्ठ लिपिक या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर काय म्हटलंय बाजूच्या कॉलममध्ये, provided that preference may be given to candidate having two years of experience in office working after acquiring the qualifications. तर या ठिकाणी प्रेफरन्स म्हटलंय मित्रांनो, प्रेफरन्स म्हणजे काय की प्राधान्य, दोन वर्षाचा अनुभव असणाऱ्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. कंपल्सरी अनुभव मागितलेला नाहीये त्यांनी. आता पुढचं पद बघूया, प्रयोगशाळा सहाय्यक म्हणजेच लॅबोरेटरी असिस्टंट या पदाची पात्रता काय मागितली आहे. यामध्ये फक्त तुमची डिग्री इन सायन्समध्ये जर असेल तर तुम्ही या प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी अर्ज करू शकता. जसं की तुम्ही बी एस सी करता त्या पद्धतीनं तुमची जर डिग्री झालेली असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर वरिष्ठ लिपिक म्हणजे सिनियर क्लर्क या पदासाठी कोणत्याही शाखेतील पदवी मागितलेली आहे आणि त्यासोबतच तुमच्याकडे जर तीन वर्षाचा एक्सपिरियन्स जर असेल तर तुम्ही वरिष्ठ लिपिक या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतरचं पुढचं पद आहे ज्युनियर सायंटिफिक असिस्टंट, कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक. यासाठी कमीत कमी first class degree in science मधून जर तुम्ही उत्तीर्ण झालेला असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यासोबतच तुमच्याकडे एका वर्षाचा अनुभव प्रमाणपत्र देखील या ठिकाणी मागण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पुढचं पद आहे ज्युनियर स्टेनो, कनिष्ठ लघुलेखक. यासाठी कोणत्याही शाखेतील पदवी मागितलेली आहे आणि तुमच्याकडे शॉर्ट हँड टायपिंग या ठिकाणी मागितलेला आहे. शंभर शब्द प्रति मिनिट आणि चाळीस शब्द प्रति मिनिट इंग्लिश किंवा ऐंशी शब्द प्रति मिनिट आणि तीस शब्द प्रति मिनिट मराठी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही कनिष्ठ लघुलेखक या पदासाठी अर्ज करू शकता. त्याच्यानंतर पुढचं पद आहे विधी सहाय्यक. यासाठी तुम्ही लॉ मधून डिग्री संपादन केलेले असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यासोबतच तुमच्याकडे प्रॅक्टिसचा एक वर्षाचा लॉचा अनुभव जर असेल तर तुम्ही विधी सहाय्यक या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर पुढचं पद आहे प्रमुख लेखापाल हेड अकाउंट. यासाठी फर्स्ट क्लास डिग्री पाहिजे कोणत्याही शाखेतील. यासोबतच मित्रांनो तीन वर्षाचा संबंधित अनुभव प्रमाणपत्र तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही प्रमुख लेखापाल या पदासाठी अर्ज करू शकता. नंतर पुढचं पद आहे ज्युनियर सायंटिफिक ऑफिसर, कनिष्ठ वैज्ञानिक अधिकारी. यासाठी मिनिमम पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री मागितली आहे सायन्स फॅकल्टीमधून. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही कनिष्ठ वैज्ञानिक अधिकारी यासाठी अर्ज करू शकता. त्यासोबतच तुमच्याकडे त्यांनी दोन वर्षाचा कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. त्यानंतर सायंटिफिक ऑफिसर अधिकारी या पदासाठी post graduate degree in first class in science फॅकल्टीमधून जर तुम्ही जर उत्तीर्ण झालेला असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. कोणत्या पदासाठी? वैज्ञानिक अधिकारी या पदासाठी आणि कमीत कमी तीन वर्षाचा त्यांनी प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स मागितलेला आहे. त्यानंतर सिनियर सायंटिफिक ऑफिसर, वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी यासाठी डॉक्टरेट डिग्री जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. यासाठी किमान पाच वर्षाचा अनुभव प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता शेवटचं आणि पहिलं पद जे आहे रिजनल ऑफिसर, प्रादेशिक अधिकारी, यासाठी पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री मागितली आहे इन इंजिनिअरिंग ऑर किंवा इक्विव्हॅलंट युनिव्हर्सिटी मधून जर तुम्ही उत्तीर्ण झालेला असाल, इंजिनिअरिंग पदवी जर तुमच्याकडे असेल तर, तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता आणि यासाठी कमीत कमी पाच वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. किंवा तुम्ही जर डॉक्टरेट असाल एन्व्हायरमेंटल सायन्स या विषयामधून पोस्ट ग्रॅज्युएशन जर तुम्ही केलेला असेल पी जी, तर तुम्ही प्रादेशिक अधिकारी या पदासाठी अर्ज करू शकता मित्रांनो, पण तुमच्याकडे पाच वर्षाचा अनुभव प्रमाणपत्र देखील पाहिजे. आता ही झाली मित्रांनो सविस्तर पदनिहाय आवश्यक शैक्षणिक अर्हता सर्व पदांसाठीची. त्यानंतर पहा मित्रांनो परीक्षा पद्धत व गुण. या ठिकाणी तुमची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे आणि मुलाखत घेतली जाणार आहे. गट अ मधील सर्व पदांकरिता लेखी परीक्षा एकूण एकशे साठ गुणांसाठीची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतील आणि त्यासोबतच मुलाखत असेल एकूण चाळीस मार्कांची, अशी एकूण दोनशे गुणांची परीक्षा असणार आहे. गट ब व क मधील सर्व पदांकरिता लेखी परीक्षाच असणार आहे, मुलाखत असणार नाहीये. एकूण दोनशे गुणांची तुमची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्नांची तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. चुकीच्या उत्तरासाठी गुण वजा केलेले जाणार नाहीत, म्हणजेच याचाच अर्थ काय तर यासाठी निगेटिव्ह मार्किंग तुमच्यासाठी असणार नाहीये. अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी ही असणार आहे. याचा सविस्तर डिटेल जाहिरातीमध्ये अभ्यासक्रम देण्यात आलेला आहे. आता परीक्षा शुल्क याबाबत माहिती पहा मित्रांनो. खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारासाठी एक हजार रुपये परीक्षा फीस असणार आहे. मागासवर्गीय प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी नऊशे रुपये फीस असणार आहे. अनाथ उमेदवारांसाठी नऊशे रुपये फीस असणार आहे आणि माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. फक्त ऑनलाईन पद्धतीनेच परीक्षा शुल्क स्वीकारले जाईल अशी या ठिकाणी परीक्षा शुल्काबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो इतर सविस्तर जाहिरातीमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. तुम्हाला जर हा पी डी एफ पाहायचा असेल तर हा पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर पी डी एफ पुन्हा एकदा वाचू शकता. आता या ठिकाणी महत्त्वाची माहिती पा काय दिली आहे. परीक्षा केंद्र मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, नागपूर आणि अमरावती हे जे परीक्षा केंद्र या ठिकाणी देण्यात आले आहेत. उमेदवारांनी उपलब्ध असलेल्या परीक्षा केंद्रांमधून परीक्षा केंद्र निवडावे अशी या ठिकाणी माहिती देण्यात आली आहे. सदरची परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने संगणकावर विविध सत्रात घेण्यात येणार असल्याने उमेदवाराने निवडलेले परीक्षा केंद्रच उमेदवाराला मिळेल याची हमी देता येणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. याबाबत कोणतीही तक्रार विचारात घेतली जाणार नाही अशी या ठिकाणी परीक्षा केंद्राबाबत माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो तुमची वयोमर्यादा काय असणार आहे ती पहा. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता किमान वयोमर्यादा अठरा आणि कमाल वयोमर्यादा अडोतीस. त्यासोबतच या ठिकाणी कोविडमुळं ही परीक्षा होऊ शकली नाही, त्यामुळं तीन मार्च दोन हजार तेवीस अन्वये सुधारित वयोमर्यादा शिथिलता या ठिकाणी अडोतीस ऐवजी चाळीस वर्षापर्यंत करण्यात आलेली आहे. मागासवर्गीय उमेदवारांसाठी या ठिकाणी अठरा ते त्रेचाळीस होती, आता ती पंचेचाळीस पर्यंत करून देण्यात आलेली आहे आणि उर्वरित प्रवर्गासाठी सुद्धा या ठिकाणी वाढवून देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो, आता सविस्तर माहिती आपण या ठिकाणी महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे जाणून घेतलेच आहेत. आता या ठिकाणी पी डी एफ मध्ये कोणत्या ठिकाणी कोणत्या कास्टला किती जागा आहेत याचे विवरण या तक्त्यामध्ये देण्यात आले आहे, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सविस्तर महत्त्वाचे मुद्दे जाणून घेतलेच आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.